नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट तीन महिने सहा दिवसाचा कंप्लीट झाला आहे. आज आपण कारले प्लॉटला फवारणी घेणार आहात. त्यामध्ये आपण फवारणी जिओ ट्रॅक्टरच्या साहाय्याने एस टी बी आपण अशी जोडलेली आहे. आता इतक्यातच आपण फवारणी घेतली आहे. बायो आर तीनशे तीन एक लिटर आणि परफेक्ट सहाशे मिली दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण आज हा तीनशे लिटरचा बॅलर आहे, दोन बॅलरच्या लागलेत आपले सहाशे लिटर. बायो आर तीनशे तीन आणि परफे परफेक्टमुळे व्हायरस, पांढरी माशी, थ्रिप्स व थोड्याफार प्रमाणात अळीवरही काम करते. आणि शेंडा, हा आपला शेंडा शेंडा चांगल्या प्रमाणात निघाला आहे. ह्या आपल्या कारले प्लॉटला आपण दुसरा बहार धरीत आहात. पहिल्या बहारला आपल्या सहा टन प्लस माल निघाला आहे आणि आता ह्या दुसऱ्या बहारला कमीत कमी पाच टन प्लस माल निघन. संपूर्ण कारले प्लॉट बायो आर तीनशे तीन व परफेक्टचे कॉम्बिनेशन कसे आहे ते कमेंटमध्ये सांगा. सेटिंग चांगली आहे.